केअर ऑफ नेचर सामाजिक संस्था, श्री समर्थ कृपा सखी स्वयंसहायता संस्था उरण, श्री साई संस्था साईनगर वहाळ, डाबर इंडिया कंपनी आणि जायंट्स ग्रुप ऑफ उरण यांच्या संयुक्त विद्यमानाने सामाजिक कार्यकर्ता संगीता सचिन ढेरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून उरण तालुक्यातील रानसई उरण येथे आदिवासी पाड्यातील 10 गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे येथील आदिवासी पाड्यांतील रहिवाशी यांना डाबर इंडिया कंपनीचे ज्यूस, शॅम्पू, कोलगेट, गुलाबजाम फ्री, आलं लसूण पेस्ट, ग्लुकॉन डी, मसाला यांचे वाटप करण्यात आले. 325हून जास्त आदिवासी बांधवांनी याचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी संदीप पतंगे, महाराष्ट्र राज्य अन्न व औषधे असिस्टंट कमिशनर, श्री साई संस्था साईनगर वहाळ संस्थापक अध्यक्ष रविशेठ पाटील, केअर ऑफ नेचर सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र भूषण राजू मुंबईकर, आगरी कोळी कराडी समाजाचे उपाध्यक्ष व पनवेल रिटघर येथील माजी सरपंच भरत भोपी, श्री समर्थ कृपा सखी स्वयंसहायता संस्थेच्या व जायंट्स ग्रुप ऑफ उरणच्या अध्यक्षा संगीता सचिन ढेरे, फेडरेशनचे युनिट सामाजिक कार्यकर्ता सचिन ढेरे आदी मान्यवर हे यावेळी उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मत हे व्यक्त केले. उपस्थित रायगड भूषण राजू मुंबईकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना उरण, पनवेल, पेण तालुक्यातील आदिवासी समाजातील मुलीला लग्नासाठी 10,000 देणार असल्याचा संकल्प केला. गोरगरीब आदिवासी समाजाची आर्थिक परिस्थिती अगोदरच खराब आहे. महागाई वाढली आहे. आदिवासी समाजाला संपूर्ण आयुष्यभर जगण्यासाठी संघर्ष करावा लागतो. पैसे जवळ नसल्याने अनेक आदिवासींची लग्ने होत नाहीत. अनेकांना आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ता व आदिवासी मित्र म्हणून सुपरिचित असलेले रायगड भूषण राजू मुंबईकर यांनी आदिवासी समाजातील प्रत्येक मुलीला लग्नाच्या वेळी 10,000 रुपये देण्याचा संकल्प केला. आदिवासी बांधवांसाठी रात्रंदिवस झटणाऱ्या राजू मुंबईकर यांच्या या निर्णयाचे, कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. या निर्णयामुळे आदिवासी बांधवांना खूप मोठा दिलासा मिळाल्याने सर्व आदिवासी बांधवांनी राजू मुंबईकर यांचे जाहीर आभार मानले.